बातमी बुलढाण्यातून. अपघातग्रस्त कारमध्ये सत्तर लाख रुपये सापडले आहेत. खामगाव शेगाव मार्गावरची ही घटना आहे. रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. दोन संशयित ताब्यात आहेत. खामगाव शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेज समोर पाच एप्रिल रोजी दुपारी सुमारे बारा वाजता कार आणि दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. यावेळी कारमध्ये सत्तर लाख चार हजार पाचशे रुपये रोख असलेली दोन पोती आढळली आहेत. रक्कम पोलिसांनी जप्त केली असून त्याबाबतची माहिती नागपूर येथील आयकर विभागाच्या कार्यालयाला दिल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक कुमार लोढा यांनी सांगितलेलं आहे. शेगाव तालुक्यामधील लासुरा येथील सूरज साहेबराव बोदडे हा दुचाकी घेऊन जात होता, खामगावकडे जात होते. सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेजच्या जवळ समोरून येणाऱ्या कारने त्यांना धडक दिली. या अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ खामगाव उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. मात्र डॉक्टरांनी त्यांना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवलेलं आहे. दरम्यान शेगाव ग्रामीण पोलीस अपघातस्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित कारची झडती घेतली. त्यामध्ये शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल असलेली दोन पोती आढळून आलेली आहे. त्यांची पोलिसांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या कर्मचाऱ्यांकडून मोजणी केली. त्याचं छायाचित्रण देखील केल्याचं अपर अधीक्षक लोढा यांनी सांगितलेलं आहे आणि ती रक्कम सत्तर लाख रुपयांपेक्षाही अधिक आढळली आहे.